रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं 2024-25मध्ये 5,000 कोटींच्या पुढे व्यवसाय केला आहे, तर 95 कोटी रुपयांचा विक्रमी नफा नोंदवला आहे. विश्वास आणि विकासाचा आधार म्हणजेच आपली रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
मला बोलू नका, मी फाईन डबल करून टाकेन. मला जे खरं आहे ते सांगा मला. तर काय होतं, उगाच तुम्ही 2 महिने सांगा, 20-15 दिवसानंतर पावसात शक्य आहे तुम्हाला? त्यामुळे काय होतं, हे सगळी जी मूळ जे आपल्याला ह्याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे, पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना. आता परवा परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लफडी झाली, मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का? तर तुम्ही प्रोजेक्ट डिले केला आहे, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे? बंदरे खात्याचा कोण बघतो? तुमच्या अंडर इथे कोण बघतं का? कोण आहे? तुम्ही आहे? तुम्ही इथे, हा, तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला. इथे आपल्या बंदरे खात्याच्या जागेवर, MMBच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा.
फ्रेममध्ये आला.
हा, मग होते कशी परवानगी? मग गाडी लागते कशी इथे? तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो. कारण का नियमबाह्य काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय? मी ह्यांना काय विचारलं, हे बोटींच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात? कारण का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे लावणारे आहेत ते आमचे जावई आहेत का कोण? काळजी घे म्हणजे काय? मुळात का लागतात? शिस्त नाही. मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय? इकडल्या स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय. आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना? तुमच्या हलगर्जीपणामुळे इथे लफडी झाली, मुलांना आमच्या डोकी फुटली इथे. मग जबाबदार कोण? मग तुम्हाला जबाबदार धरायला लागेल ना. मग तुम्हाला जेव्हा माहिती आहे, मग तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना, असं होता कामा नये. कशाला परवानगी दिली? हा, मग बघू आपण मग काय होतं इथे.
राणे साहेब आगे बढ़ो!
राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी हवा भरण्यासाठी नाही बोलत आहे, माझ्या खात्याच्या अधिकाऱ्याशी बोलतोय. शिस्त लावली पाहिजे ना. उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास 70 किती 57 कोटी खर्च करणार, उद्या अगर उद्या इथे बेशिस्तपणा येईल मग उपयोग काय एवढा खर्च करून? अगर मूळ इकडल्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर. आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे?